तुमचे घेतो. तुम्ही सगळे असे बघ- सगळ्यांचे तुमचे होते. हो, इकडे बघा.
बाहेर सर,
ही पूजा कुठे आणतात पूर्वजांची.
बाहेर नाही येत आहे पूर्ण.
पाहायला
भावा फोन लावला येऊ सांगितलं ताबडतोब.
इकडे इकडे साईडला ये, इकडे ये, असं इकडे ये, इकडे ये, या इकडे. अरे इकडे येणार आहे मादरचोद.
लावा लवकर लवकर.
त्यांचं बी घ्या, या दोघांचं. ह्यासाठी आहे झाल्या मुंबईवरून आलाय का तू इकडे?
नाही, यांच्यावरून आलो सर.
हा, मग तेच की ह्यासाठीच ना. तुझं काय होतं, तुला काय मिळणार होतं ह्यात?
काय नाही, फक्त त्यांचे देव बरोबर होतं या बोलले फक्त.
हा, काय शेट तुला मुंबईत काय काम नाही का आई झाल्या? हा,
अरे तूच सांगितलं नाही याला करायला हे.
त्याला ह्याला ह्याला घेऊन जाते, ह्याला पलीकडे घे.
नाही, हे ते बोलले की त्यांचं.
ये इकडे तू, इकडे रे.
चल रे तुझ्या आईचं काय.
होय, काम काय तुझा kudalमध्येच ना? ताबडतोब यायचं.
जायचंय का मुंबईला?
हा, ताबडतोब यायचं. आमचे साहेब आहे सर, ताबडतोब यायचं.
ताबडतोब ये म्हणा.
गाडी घ्यायची नाही तरी यायचं. करायचं बाकी काय नाही.
हा, हे खड्डा कशाला खणलाय आई झाल्या?
पूर्वजांचं इथे हे हे टाकायचं.
काय टाकायचं, कशाला टाकायचं होतं ते?
ग्रहदोष होता म्हणून.
ग्रहदोष. ग्रहदोष आता खड्डा काढून ग्रहदोष काढतात का माधव? हा, पुन्हा नको नको.
मस्त ना, पण त्यांना पैसे नाही द्यायला लागले.
अरे किती मला माहिती आहे, देव उभे करणारा.
पाटील.
ठाणे शहरात राहणारे दाम्पत्य विशाल विजय जाधव व त्याची पत्नी हर्षिली विशाल जाधव हे मूळचे हिर्लोक आंबेडकरवाडी येथे राहणारे रहिवासी आहेत. काही दिवसापासून ते दाम्पत्य इतर अनोळखी त्यांच्या साथीदारासह राहते घरात बंद दरवाजे बंद करून आतमध्ये काहीतरी संशयास्पद पूजा अर्चा, जादूटोणा, अघोरी कृती यासारखे काहीतरी करीत असल्याची आम्हाला माहिती प्राप्त झाली होती. त्या माहितीची आम्ही खातरजमा करीत असताच काल पुन्हा ते दाम्पत्य इतर त्यांच्या तीन साथीदारांच्या मदतीने बंद घरामध्ये कोणती तरी अघोरी ज अघोरी कृती, जादूटोणा करीत असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यावरून आम्ही सर्व पोलीस पथकासह तिथं गेलो असता हे ते दाम्पत्य आणि त्याचे तीन अनोळखी साथीदार आम्हाला मिळून आले. त्यानंतर आम्ही घरात प्रवेश केला असता तिथे घरामध्ये वेगवेगळ्या पूजा मांडलेल्या दिसल्या. त्यामध्ये लिंबू, हळद, पिंजर, नारळ, फळे, अबीर, डमरू, छोटे चपलाचे जोड, असे बिबे, कवडे असे वेगवेगळे साहित्य तिथं मिळून आले. तर त्याच बाजूला चार गुणिले चार गुणिले आठ फूट लांबी रुंदी खोलीचा एक खड्डा खणलेला दिसला. त्या खड्ड्याचे स्वरूप आणि त्या खड्ड्याची त्यांनी घरातच टाकलेली माती यावरून जरा आम्हाला शंका आली. त्याबाबत त्यांना विचारणा केली असता की त्यांची पीडा टाळावी तसेच त्या दाम्पत्याला मुलाची प्राप्ती व्हावी यासाठी ही पूजा मांडल्याची त्यांनी कबूल केले. त्या त्यानंतर त्यांना तेथील एकंदरीत संशयास्पद वातावरण, खणलेला खड्डा यावरून कोणती तरी अघोरी कृती किंवा जादूटोणा करण्याचा करण्याचे कृत्य केल्याचे निदर्शनास आल्याने त्या सर्व पाचही लोकांना आपण ताब्यात घेतलेलं आहे.
हे कधीपासून घडत होतं आणि नरबळीचा प्रकार तुम्हाला वाटतो का?
हां, हे साधारण दोन एक महिन्यापासून ते येऊन जाऊन थोडे दिवस थांबवून तिथं म खड्डा खणण्याचं काम किंवा इतर पूजा वगैरे करण्याचं त्यांचं चालू होतं. प नर आता आपण विचारलेल्या नरबळीबाबत सांगायचं झालं तर एकंदरीत काल त्या तशी परिस्थिती आम्हाला आढळली नाही, पण तसा काही प्रकार होता का याबाबत त्यांच्याकडे तपास सुरू आहे.